तर आजच्या व्हिडिओची सुरुवात जी आहे ती सकाळच्या आपल्या दारच्या मेथी आणि धन्यापासूनच करत आहे. मुलं ओरडतात ना बाहेर. तर चला, मी वाचलेला एक छान सुंदर असा लेख जो आहे तो तुम्हाला मी वाचून दाखवते, जो की आजच्या काळाच्या निगडीत आहे. जसं की सासू सासरे नको मग अनाथ मुलीशी लग्न करा, असं उभ्या आयुष्यात पहिल्यांदा नवऱ्याच्या बाजूने आलेला लेख वाचलेला आहे मी. तोही ऐका, एका स्त्रीने लिहिलेला आहे. मन भरून पापण्या जड झाल्या. तुम्ही तुमच्या आईबाबांच्या काळजाचा तुकडा असता. तुमचा नवराही खूप लाडाकोडात वाढलेला असतो.
त्यालाही कळा देऊनच आईने जन्माला घातलेला असतो. तुम्हाला वाटतं तसं गटाराच्या बाजूने उचलून आणलेला नसतो. लग्नापर्यंत तो शिक्षण, करिअर, मित्रपरिवार यात छान बिझी असतो. तेव्हा संसार करायचा त्याचा अनुभव तुमच्यासोबतच सुरू होतो. आईबाबांच्या संसारात तुमचा जितका नॉमिनल रोल असतो तितकाच त्याचाही असतो. त्याला सगळं समजायला हवं ही अपेक्षा आणि त्याला काहीच समजत नाही हा तर्क, दोन्हीही अतिरेक आहेत. तुमची पाळी आल्यावर लगालगा तो तुमच्या उशा पायथ्याशी बसेल, डोकं, हातपाय चेपून देईल अशी अपेक्षा करू नका. लाखो मुलांना असा काही त्रास होत असतो हे माहीत नसतं.
पण त्याच्या आईला कदाचित तेवढा त्रास झालेला नसतो. तेव्हा गेट विकल तोंड उचकून सांगायचं अमुक कर किंवा तमुक कर सांगायचंही नाही आणि केलं नाही म्हणून तोंड पाहून पाडून बसायचंही नाही. नवऱ्याची आर्थिक लायकी काढताना आपल्या बापाने किमतीवर काय करू शकतं ते आजमावं आणि मग विषय काढावा. तुम्ही जसं उंची, अनुरूपता, पगार, स्थावर जंगम, इस्टेट, घरातलं स्थान बघून लग्न करता, तसंच तो रूप, रंग, फिगर वगैरे बघून करतो. व्यवहार आहे तो, इमोशनल व्हायची गरज नाही. तुम्ही ठोकून वाजवून लग्न करणार आणि त्याने बघता क्षणी हो म्हणावं असं न असं होत नसतं. तुम्हालाही तुमची प्रिय आहे तशी त्यालाही त्याची आई प्रिय आहे. तुमच्या आईला जसा लेकीच्या संसारात इंटरेस्ट असतो तसा त्याच्या आईलाही असतो. मुलगा म्हणजे काही देवीला सोडलेलं कोकरू नव्हे विसरून जायला. तो मजेत आहे ना, त्याला काही त्रास नाही ना, हे वेळोवेळी त्याचे आईबाप चेक करणारच. सासू सासरे नकोच असतील तर अनाथ मुलाशी लग्न करावं. तुम्ही तास ना तास आईशी बोलणार आणि दहा मिनिटं बोलायला की तुमचा जळफळाट होणार, हे चालणार नाही. तुम्ही यायच्या खूप आधीपासून आई आहे.
त्याच्या आयुष्यात, तेव्हा शांत राहा. या मुद्द्यावरून फालतू ब्लॅकमेलिंग करू नका. आईबरोबरच मित्रमैत्रिणी ही त्यांच्या जगण्याचा अविभाज्य भाग असणार. त्या बाबतीत अडवणूक नको. दळण, लॉन्ड्री, स्वयंपाक, आला गेला, स्वच्छता, आर्थिक बाबी, प्रवासाचं नियोजन इत्यादी बाबतीत परफेक्ट नॉलेज असणारच. नवरा हवा असेल तर विदुराशी किंवा घ घटस्फोटित मुलांशी लग्न करावं. त्यांना नक्कीच जास्त अनुभव असतो. आणि परत एकदा, आपलं काय म्हणणं असेल ते समोरून सांगावं. मुलाने, आईने मनातलं ओळखून दाखवावं बरं. फालतू गेम्स शिकवलेले नसतात. आणि हो, तुमच्या आईला मान हवा असेल तर तुम्हीही त्याच्या आईशी नीट वागा. चला, यात राग कुणीच मानू नये. आवडला म्हणून तुमच्याशी शेअर करावा असा वाटला, कारण आजकाल जगामध्ये खूप म्हणजे जसं की कॉम्पिटिशन चालू आहे, जसं की सगळं माझं माझं म्हण म्हणण्यापेक्षा म्हणजे भरपूर काही कॉम्प्रोमाइज असतं, भरपूर काही पॉलिटिक्स असतात, त्याच्यामध्ये ह्या जास्त चाललेलं आहे. म्हणून थोडासा वाटलं शेअर करावं. ज्याला आवडेल त्यांनी हे करा, ज्याला नाही आवडेल त्यांनी इग्नोर करा.
नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे संडे, तर संडेला सगळ्यांचं निवांत आहे. मी पण खूप उशिरा उठलेली आहे कारण मला पण सुट्टी होती. आणि हे बघा, आपल्या दारामध्ये जी मेथी लावलेली आहे ना, ती बघा कशी छान उगलेली आहे, मस्त उगलेली आहे. थोडंसं बॅक कॅमेऱ्याने दाखवते. धनेसुद्धा किती छान आणि मस्त दाट उगलेली आहे. तर वरची मेथी तेवढी उगलेली नाही, कारण त्याच्यामध्ये पाणी जास्त साठून राहिलं होतं, त्यामुळे ते तेवढे उगलेलं नाही येतं. तर चला दाखवते तुम्हाला.
चला, आज काय नाश्त्याचा बेत नव्हता, म्हटलं चला खूप दिवस झालं पोहे नाही केले, म्हणून म्हटलं थोडीशी पोहे करावे. काल आणि आज थोडासा पोह्यावरच झपका ठेवलेला आहे नाश्त्याचा. तर त्याच्यासाठी मी चिरून घेतलेले आहेत कांदा, मिरची आणि साहित्य म्हणजे पोहे वगैरे भिजवून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. कोथिंबीर दोन तीन दिवस झाला आणली होती, तर आज थोडीशी पिवळी झाली होती, त्यामुळे त्यातली निवडून घेतलेली आहे. आणि चला जिरे मोहरी टाकलेली आहे, त्यामध्येच थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहे. शेंगदाणे ज्यावेळेस आपण भाजून घेतो त्यावेळेस ठीक आहे, पण ज्यावेळेस आपण भाजून नाही घेत त्यावेळेस असे एकदम फोडणीच्या तेलात टाकायचे, पटकन तळून निघतात, कडक होतात आणि पोह्यामध्ये छान लागतात. ह्याची रेसिपी सगळ्यांना डिटेल्समध्ये माहिती आहे, त्यामुळे जास्त काही हे करण्याची गरज नाही आहे. तर असं इथं मी काय केलेलं आहे, सर्व साहित्य टाकून घेतलेलं आहे आणि हळद ही नेहमी तेलात टाकायची. बरेच जण काय करतात, हळद मीठ पोह्यामध्ये मिक्स करतात, त्यावेळेस हळदीचा रंग तेवढा उठून येत नाही. आणि जसं की भाजीला असो किंवा कुठल्याही वस्तूला असो, खाण्यापेक्षा रंग जास्त छान दिसला की आपल्या खाण्याची इच्छा होते. तसंच हळदीचा रंगसुद्धा पोह्यामध्ये ज्यावेळेस आपण तेलात हळद टाकतो ना, त्यावेळेस रंग हा एकदम उठून दिसतो.
देवपूजा करायची. चला, पोहे वगैरे झालेले आहेत. साहेबांनी केलेलं आहे भिजलेली मटकी, म्हणजे मोड वगैरे नव्हती आलेली, पण ती मटकी आणि शेक घेतलेला आहे. आमच्याबरोबर पुन्हा पोह्याचा थोडासा नाश्तासुद्धा केलेला आहे. आम्ही थोडीशी भिजलेली मटकी आणि पोहे पोह्यासोबत नाश्ता केलेला आहे. तर बघा, छान पोहे झालेले आहेत आपले. थोडासा दारचा कढीपत्तासुद्धा मी टाकलेला आहे आज याच्यात.
नाश्ते वगैरे झालेत, साडे दहा वाजले. तर आता मी पटकन किचनची साफसफाई करून घेणार आहे. एक दीड घंट्यात होऊन जाते आणि नंतर दुपारचा स्वयंपाक जो आहे तो नंतर करणार आहे, कारण आज संडे आहे तर थोडासा सगळं रिलॅक्स काम झा कामं झालेले आहेत. तर त्याच्यामुळे पहिली साफसफाई करून घ्यायची, कारण जे काम मोठं आहे अगोदर ते काम आवरून घेतलं ना म्हणजे दुसऱ्या कामाचं एवढं टेन्शन राहत नाही, कारण बाकीचे कामं तर आपले रोजचेच असतात.
तर गेल्या रविवारीच मला ही क्लिनिंग करायची होती. गेल्या रविवारी मला म्हणजे खूप कंटाळा आला होता आणि तेवढी झाली पण नाही क्लिनिंग, नाही तर मा मार्गशीर्ष महिन्याची जी क्लिनिंग होती ना त्या अगोदरच करून घ्यायची होती. पण असं म्हटलं एक गुरुवार झालेला आहे आणि क्लिनिंग तेवढी काही मला करण्याची गरज नव्हती वाटत. पण ज्यावेळेस कसं घरामध्ये थोडीशी पण धूळ वगैरे बसते किंवा जिथं पण आपल्याला सारखं सारखं तिथंच जायचं असतं, इनमिन आपली जागा असती ह्याच्यामध्ये जायची, किचनमध्ये जायची. आणि किचनमध्ये जर सारखं आपल्याला थोडंफार काहीतरी एखादी वस्तूवर धूळ बसलेली दिसते तीच वस्तू घासून ठेवायची, पुन्हा डब्बा घ्यायचा तोच आपल्याला पुसून ठेवायचा, पण बाकीचं मात्र तसंच राहून जातं, तसं ते डीप होत नाही. म्हणून काय होतं, एक केलं तरी एक राहून जातं, मग त्याचं ती स्वच्छता केल्याचंही वाटत नाही आहे आणि एकदम म्हणजे असं व्यवस्थित पण वाटत नाही. त्यासाठी म्हटलं चला क्लिनिंग केली की एक महिनाभर तरी घोर नाही आहे. आणि तसंच आपण कितीही क्लिनिंग करू, कितीही टापटीप ठेवू, ते चार आठ दिवसालाच आपल्याला स्वच्छ करायला येतं. पण स्वच्छ ज्यावेळेस आपण आपलं जास्त लेडीजचं पूर्ण म्हणजे पूर्ण टाईम जो असतो ना तो जास्त आपला किचनमध्येच असतो आणि तिथंच जर स्वच्छता नसेल तर आपली पण चिडचिड होते, प्रत्येक काम आपलं व्यवस्थित होत नाही आहे. त्यासाठी किचन टापटीप आणि व्यवस्थित राहणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. नसेल तर मग आपण
थोडी तरी आपली चिडचिड वगैरे झाल्याशिवाय राहत नाही. आणि ज्यावेळेस अशी आपण क्लिनिंग वगैरे करतो ना त्यावेळेस काय होतं, आपल्या घरामधील वस्तू वगैरेसुद्धा ज्या जास्त दिवस ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा बघण्यात येतात, वाळू घालण्यात येतात, बघून निसून ठेवण्यात येतात. आणि हे बघा अशी धूळ वगैरे झालेली आहे. जे जास्त डबे भरलेले वगैरे होते ते आपल्याला पसारा वगैरे म्हणजे दसऱ्यासारखं कसं वाळवण वगैरे सगळं करायला वेळ नसतो आणि आता ऊन पण तेवढं नसतं, तर त्यासाठी आपण करतो तर जागची जागेवर त्याला थोडंसं धुवून पुसून व्यवस्थित ठेवलं तरीसुद्धा चालतं. तर मीही तसंच केलेलं आहे. पटपट रॅकमधला सगळा पसारा काढून घेतलेला आहे आणि रॅक झटकून पुसून घेतलेला आहे. रॅकच्या साईडला थोडासा कचरा जो होता तो सुद्धा झाडून भरून पुसून घेतलेला आहे. मी आज माझा एवढा जोक झालेला आहे ना, तुम्ही शेक करताना बन बघितलेला असेल, मी खारका आणि सफरचंदचा जो शेक आहे ना तो बनवत होते. खारका काय होतात पटकन बारीक होत नाहीत, म्हणून त्याला जास्त वेळ बारीक करत बसण्यात वेळ जातो आपला. आणि त्यामध्ये मी काय टाकलेलं होतं, दूध आणि थोडंसं पाणी टाकलेलं होतं. तर ते बारीक झालं होतं पण थोडंसं बाकी होतं आणि मिक्सरचं झाकण काही कडीनं सगळं गेलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित धरता नाही आलं. आणि ते धरता धरता थोडंसं ढिल्लंच पकडलं मी आणि मिक्सर चालू केलं, तसा त्याचा फवारा माझ्या अंगावरती उडालेला आहे. खूप म्हणजे खूप हसायला आलं आणि शेकसुद्धा अर्धा वाया गेलेला आहे. असं कोणाकोणाबरोबर होतं मिक्सरला हाईगाई झाल्यावर किंवा झाकण वगैरे, जास्त करून हाईगाईचा प्रश्न येतच नाही आहे. जास्त करून त्याचं झाकण ज्यावेळेस व्यवस्थित नसतं त्यावेळेस असे प्रॉब्लेम होतात. आणि तसंच झालेलं आहे मला मिक्सरचं झाकण गेल्या वेळेस होतं मिक्सर बिघडलेलं, आता हे झाकणं बिघडलेले आहे त्याची. आता एकदा बिघडलं ना बिघडतच राहतं काही काही, तर तसं ते आता घ्यायचे आहेत. भांडे गेल्या वेळेस मी नीट करून घेतलेले आहेत, आता घ्यायची फक्त झाकणं. तर बघू आता कधी घेणं होतात, तो ज्या ज्यावेळेस दारावर येईल त्याच वेळेस घ्यावं लागतील. आज एक घरी होतो, किचन क्लिनिंग करायची होती म्हणून काही वाटलं नाही आहे. नसता एक काम दुप्पट वाढतं आणि त्याच्यामध्ये आपला वेळ पण भरपूर जातो, कारण ते एकाच जागेवर सांडत नाही, भिंतीवर उडतं, पसाऱ्यावर उडतं, अंगावर उडतं, आपलं मिक्सर घाण होतं. त्यामुळे सगळीकडचंच काम आपलं वाढून जातं आणि तसंच ठेवणंसुद्धा ते योग्य नाही. व्यवस्थित नाही पुसलं तर ते सुद्धा व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी ते चांगलंच क्लिनिंग करावं लागतं. नसता मग खूप म्हणजे त्याच्यावर माशा वगैरे बसतात, मच्छर होतात तशा घाण घाण गोष्टीनं. त्यासाठी ते व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यावं लागतं आणि कामाच्या वेळेत तसं होत नाही आपल्याकडून. असाल डब्बेही वरतूनच का घासत आहेत, तर तुम्हालाही माहिती ज्या वरतूनच फक्त जास्त धूळ बसते आणि प्रत्येक महिन्याला किंवा पंधरा दिवसाला आतून आपण स्वच्छ करण्याची गरज नाही आहे, कारण प्रत्येक वेळेस आपल्याला आतून स्वच्छ करायला त्यातमधलं सगळं साहित्य काढून घ्यावं लागतं, ते व्यवस्थित ठेवावं लागतं आणि नंतर ते घासून वाळू भांडे जे आहेत ना सगळे पालथे घालून ठेवावं लागतात, नंतर वाळल्याच्या नंतर पुसून ठेवावं लागतं. त्यामध्ये काही पण धान्य असू दे, किराणा असू दे, डबा व्यवस्थित
साफ करूनच वाळूनच ठेवावा लागतो. नसता वल्या डब्यात ठेवलं तर तो मालसुद्धा खराब होतो.
हे बघा, इथं आज रविवारची सुट्टी आहे, तर मुली कशा कामाला लागल्या, तर कारण मी करत आहे किचन क्लिनिंगचं, म्हणजे बाकीचं काम चालू आहे, त्यामुळे ह्या दोघीजणी बघा कामाला लागलेल्या आहेत. एक जण चपात्या करत आहे, एक जण भेंडी करत आहे. सोन्याचा कुठं जास्त झाला काय?
कुठंच चांगलं लागत.
आणि इथं झालेली आहे आपली पूजा. तूप साखर, तूप साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. इथे दिवा वगैरे लावून घेतलेला आहे आणि इथं आपली अशी पूजा पण झालेली आहे. आणि बघा इथं केलेली आहे भेंडी चपाती पण मस्त जेवण झालेले आहेत दुपारचे. तर या जेवण करायला सगळेजण. चला, मी काय केलेलं आहे, भांडी घासून व्यवस्थित बाजूला नाही ठेवलेले, घासून लगेच लगेच पुसून जागची जागी लावून दिलेले आहेत. बरेच काही घासायचे बाकी आहेत अजून. त्या अगोदर फ्रीज आणि इथं साईडचा जो कॉर्नर होता तो सुद्धा मी पुसून घेतलेला आहे, कारण सगळंच किचन साफ करून घ्यायचं होतं. फ्रीज अजून आतून बाकी आहे क्लीन करायचं. फ्रीज स्वच्छ करत असताना कधीही बघायचं आपण फ्रीजच्या मागे आपण कधी स्वच्छ करत नाही. फ्रीजच्या मागचा जो गॅस वगैरे असतो ना तिथेसुद्धा खूप धूळ साठलेली असते आणि कचरासुद्धा गेलेला असतो. जसे की उंदीर वगैरे असतील तर ते सुद्धा तिथं कचरा घेऊन जातात आणि मा पाठीमागच्या साईडलासुद्धा खूप कचरा साठलेला असतो. तर फ्रीज ज्यावेळेस आपण स्वच्छ करतो ना त्यावेळेस अशी साफसफाई फ्रीजच्या मागेसुद्धा करून घ्यायची, म्हणजे कसं वस्तूच्या मागेच जास्त कचरा साठलेला असतो. तर असो बघा किचनचा कोपरासुद्धा किती तेलकट झालेला आहे, मेनचट झालेला आहे, तो सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, क्लीन करून घ्यायचा आहे. आणि ही बघा कॅनसुद्धा, प्रत्येक वस्तू किचनमधली जी आहे ना एक दीड महिना झालं की लगेच क्लिनिंगला येतेच येते. तर हे सगळं मला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि ह्या झालेल्या तेलकट मेनचटपणाला तर स्क्रब केल्याशिवाय पर्यायच नाही आहे. तर इथं स्क्रब पण केलेला आहे आणि वरतूनसुद्धा थोडीफार जाळी वगैरे, जाळी जळमट जे असतात ना ते सुद्धा झाडून काढून घेतलेले आहेत. आणि किचन जे आहे ते स्क्रबनंच साफ केलेलं आहे. पुसून तर काय आपण रोजची रोजच घेतो, पण ज्यावेळेस स्क्रब करतो ना त्यावेळेस सगळं छान निघतं.
तशा खिडक्या ज्या आहेत ना त्या मला बाहेरून पुसून घ्यायच्या होत्या, पण त्या आता आतूनच क्लीन केलेल्या आहेत, बाहेरून मात्र तेवढ्या क्लीन नाही केलेल्या मी. तर बघा साफ झाल्यावरच्या नंतर किती छान दिसतंय. आणि ह्याच खिडक्यांना जो पांढरट रंग दिसतोय ना तो त्यामुळे दिसत आहे, बाहेरून पुसून न घेतल्यामुळे. तर सगळं झालं, आता राहिलेले आहेत फक्त आपला जो हा कॉर्नर आहे ना, फळीवरती ठेवलेल्या भरण्या वगैरे तेवढ्याच आपल्या स्वच्छ करून घ्यायच्या बाकी आहेत. तर त्यासुद्धा मी घासून ठेवून दिलेल्या आहेत, पुसून घेते आणि पटपट ठेवून देते. लेक माझी म्हणते की आज सुट्टीचा दिवस आणि तू काय राडा काढलास. स्वतः परेशान होते आणि दुसऱ्याला पण परेशान करते. आता प्रत्येक सुट्टीला तर नाही करत आपण हे काम, पण एक दोन सुट्ट्याचा गॅप झाला की हे काम आपल्याला करावंच लागतं. आणि तसं तर प्रत्येक वेळेस त्यांची आणि माझी सुट्टी काही सोबत नसते. आणि तसंच भरण्या वगैरे स्वच्छ करताना भरण्यातलं सुद्धा सामान वगैरे आपल्याला स्वच्छ करून ठेवावं लागतं.
नशिबाला पुनवेची गाठ पदराला, पुनव मनाशी माझा ग खचून जाऊ नको, येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको, उभं भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको, साज घालीत तुझ्याच नाव विसरत जग काळजी रे, देवा तू काळजी रे, माझ्या देवा काळजी रे.
मशीनचा आवाज खूप जास्त येत आहे. क्लिनिंग माझी बऱ्यापैकी झालेली आहे आणि इथं प्रतीक्षाची चालू आहे प्रॅक्टिस. तर प्रॅक्टिस कशाची करत आहे, तर शाळेमध्ये स्पर्धा आहेत गायनाच्या, डान्सच्या, तर त्यासाठी तिची प्रॅक्टिस चालू आहे. माझ्या देवाक काळजी रे हे गाणं तिनं निवडलेलं आहे, पण त्यामध्ये सुद्धा तिचं कन्फ्युजन आहे. बघू आता कुठलं घेते तर.
ते आणतो मोबाईल
चला तर आता सगळी स्वच्छता माझी झालेली आहे. आता आम्ही
बॅकग्राऊंड.
बरोबर म्हटलं आता वरची स्वच्छता झाली तर खालची करून घेऊया. मुलींना म्हणलं तेवढ्या दोन तीन भरण्या आहेत त्या पुसून घ्या, तर ते तनुजा घेत आहे पुसून, झाडून वगैरे सुद्धा घेत आहे खालचं. आणि त्याचबरोबर जे भाजीचं स्टँड आहे ना ते सुद्धा पुसून घेतलेलं आहे. बघा एकच आठवडा झालेला आहे तर आठव्या दिवशी चक्क ह्याच्यावर धूळ दिसत आहे. म्हणजे प्रत्येक पाच सहा दिवसाला आपल्याला प्रत्येक वस्तू जी आहे ती डस्टिंग करायला येतेच येते. तर असा आजचा सुट्टीचा दिवस गेलेला आहे. पूर्ण कामामध्ये मला दळण करायचं होतं ते सुद्धा बाकी राहिलं, त्याचबरोबर थोडेसे लाडू बांधायचे होते ते सुद्धा राहूनच गेले. फक्त साफसफाईमध्ये माझा पूर्ण आजचा दिवस निघून गेलेला आहे. तर चला, तुम्ही सुट्टीच्या दिवशी काय करता आणि तुमचाही संडे स्पेशल कसा असतो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझा संडे स्पेशल फक्त कामात गेलेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.